हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण दहीवडा बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण 5 तास उडीद डाळ भिजत घातली होती. डाळिंबाचे दाणे, दही, मीठ, कोथिंबीर, गूळ घालून केलेला चिंचेचा कोळ, परत आपण शेव आणि चाट मसाला. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आपण एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. जी डाळ आपण 5 तास भिजवून घेतलेली आहे ती ते मिक्सरच्या जारमध्ये घालून आपण बारीक करून घेणार आहोत. आपली डाळ बारीक सर्व करून झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा बेसन पीठ घातलेलं आहे, ते थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण चवीनुसार मीठ ते पण घालून घ्यायचं आणि 5 ते 6 मिनिट आपण हे पीठ असंच एकसारखं हलवून फेटून घ्यायचं. आणि हे पीठ फेटत असताना आपण तो पण एका साईडला आपण गॅसवरती तेल ठेवणार आहोत गरम करायला. आता आपलं पीठ फेटून झालेलं आहे, आपण त्याचे वडे बनवून घेणार आहोत. असे एकसारखे आपण छोटे छोटे वडे बनवून घेणार आहोत. आणि आपले सर्व वडे बनवून झाल्यानंतर ना आपण ते सर्व वडे छान असे तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण ते पीठ छान फेटल्यामुळे आपले वडे मोकळे आणि मोकळे हलके असे झालेले आहेत आणि टम्म फुगलेले आहेत. छान असे वडे पचवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपल्या वड्यांचा कलर चेंज झालेला आहे. आता आपले वडे तळून तयार झालेले आहे. आपण आता हे वडे काढून घेऊया. तोपर्यंत आपण एका कुकरच्या डब्यामध्ये कोमट पाणी घेतलेलं आहे. त्या कोमट पाण्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत आणि जे वडे तळून घेतलेले आहे ते आपण वडे त्याच्यामध्ये सोडून घेणार आहोत आणि ते वडे आपण चमच्याच्या साहाय्याने हलवून घेणार आहोत. त्याच्यावरती पाण्यामध्ये आपण सर्व असे बुडवून घेणार आहोत आणि 5 ते 6 मिनिट असेच ते वडे पाण्यात ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकता वड्यांचा कलर चेंज झालेला आहे. आपण हे वड्यातलं सर्व पाणी आहे ते सर्व पाणी त्यातलं काढून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर ना आपण जी दही घेतलेली आहे त्याच्यामध्ये आपण 1 चमचा साखर टाकून घेणार आहोत आणि ती साखर छान अशी मिक्स करून हलवून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये सर्व साखर आपण विरघळून घेणार आहोत. आता आपण जे वडे घेतलेले आहेत पाण्यातून काढून ते सर्व मांडून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण सुरुवातीला आपण त्याच्यावरती आपण दही घालणार आहोत. भरपूर असं दही घालायचं, तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही दही वापरू शकता.
दहीवडा आहे त्याच्यामुळे दही भरपूर वापरायचं. त्याच्यानंतर गूळ घालून चिंचेचा असं घट्टसर कोळ केला होता तो घातलेला आहे. आंबट गोड चटणी, त्याच्यानंतर कोथिंबीर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्यावरती हिरवी चटणी पण घालू शकता. डाळिंबाचे दाणे आणि शेव. त्याच्यानंतर वरतून पुन्हा एकदा आपण थोडंसं दही घालणार आहोत. आणि सर्वात आपण शेवटी त्याच्यावरती जो आपण चाट मसाला घेतलेला आहे तो चाट मसाला थोडासा आपण भुरभुरून घेणार आहोत त्याच्यावरती. आता आपले dahi vada recipe तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.